उडान कोचिंग इन्स्टिट्यूट Digras, वर्ग पाचवी ते वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू. वर्ग पाचवी कोचिंग बॅच मोफत. वर्ग दहावीच्या बॅच 20 जून पासून सुरू. वर्ग आठवी नववीच्या बॅच 27 जून पासून. वर्ग 5, 6, 7च्या बॅच 2 जुलै पासून. आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, सिमला हाईट्स, नवीन बस स्थानक रोड, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. संत्रा मृग बहाराची फळगळचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्या, Digras तालुक्यातील शेतकऱ्यांचे निवेदन. सन 2025 मध्ये आलेल्या संत्रा मृग बहाराची फळगळ होत असल्याने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी याकरिता डेहणी, कलगाव, कांदळी, तुपटाकळी, महागाव, वाईमेंढी, विठोलीसह संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी आज दिनांक 1 जुलै रोजी तहसीलदार Digras यांना निवेदन दिले आहे. याबाबत शेतकऱ्यांनी पालकमंत्री नामदार संजय राठोड, खासदार संजय देशमुख, जिल्हा कृषी अधीक्षक, कृषी विभाग यवतमाळ, तालुका कृषी अधिकारी Digras यांना याबाबत अवगत केले आहे.
आज आम्ही सर्व Digras तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकरी येथे तहसीलदार साहेबांना एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. यावर्षी मे महिन्यामध्ये जो पाऊस आला आणि त्यानंतर जे वादळ झालं, त्यामुळे सर्व संत्रा उत्पादकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सुरुवातीला आंबिया बहार होता, आंबिया बहारसुद्धा गळाला आणि त्यानंतर पाऊस भरपूर आल्यानंतर एक 20 दिवसाचा गॅप गेला. त्या गॅपमुळे आलेला मृग बहार जो होता तो सुद्धा गळाला आणि हे जे हानी आहे ही खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि लाखो रुपयाचे जे सौदे काही झाले होते त्यांचंसुद्धा सौदे व्यापाऱ्यांनी सोडून दिले आणि अतिशय मोठं संकट या Digrasच्या संपूर्ण शेतकऱ्यांवर आलेलं आहे, संत्रा उत्पादकांवर. तर आमची शासन दरबारी आदरणीय तहसीलदार साहेबांमार्फत एक निवेदन दिलं की या संत्रा उत्पादकांना भरघोस असं मदत द्यावी आणि त्यांना या संकटातून बाहेर काढावं, जेणेकरून हेक्टरी 2 लाख, 3 लाख अशा पद्धतीनं मदत झाल्यास शेतकरी या संकटातून बाहेर येऊ शकतो. धन्यवाद.